छोटे छोटे कोर्सेस करायचे असतील तर त्याच्यासाठी तो त्या लाईफ स्किल्सचा उपयोग त्या डॉक्युमेंटचा तुम्हाला नक्की होईल. शिवाय आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी ज्यांचा ड्राफ्ट मान्य केला, ज्या ज्याच्या आधारावर वीस एप्रिलचं पत्र काढलं, ते म्हणजे प्रोफेसर आर डी कुलकर्णी यांच्या कमिटीने आणि सुकाणू समितीने वेळोवेळी त्याच्यामध्ये जे बदल केले तो रिपोर्ट शासनाने स्वीकारला आणि त्याच्या आधारावर आपण ह्या इतर ह्या सगळ्या डॉक्युमेंट्सचा आधार घेऊन आपण ही एन ई पीचा ड्राफ्ट आणि स्कीम तयार केलेली आहे. आता फाईव्ह पिलर्स, काय काय पिलर्स आहेत या एन ई पीचे, सगळ्यात महत्त्वाच्या बाबतीत कुठले असे स्तंभ आहेत की ज्याच्याकडे आपण विद्यार्थ्यांना सांगू शकू की सहज ॲक्सेस विद्यार्थ्यांना मिळू शकेल, आपण सर्व विद्यार्थ्यांना इक्विटी म्हणजे समानता आपण देऊ करू, शिवाय एक गुणवत्तापूर्ण हो हां सहज ॲक्सेस विद्यार्थ्यांचा तिथे असेल. तुम्ही कोणीही लिहू नका, सगळेजण फक्त पी पी टीकडे बघा, ही सगळी पी पी टी मी तुम्हाला शेअर करेल. म्हणजे तुम्ही पूर्ण आधी समजून घ्या. लिखाणात जर तुमचं लक्ष राहिलं तर मग एखाद वेळेला एखादी गोष्ट सुटून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की कोणी लिहिण्याच्या भान भानगडीत न पडता आपण आधी नीटपणे समजून घेऊया. सहज प्रवेश, नंतर समानता, गुणवत्ता, विद्यार्थ्यांची जी म्हणजे अफॉर्डेबिलिटी, त्यांना परवडणारी जी क्षमता असते ती सगळी ते तिथे you utilise करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची बा बाब म्हणजे विद्यार्थी म्हणून आणि शिक्षक म्हणून आपण आपली एक अकाउंटेबिलिटी निश्चित करत असतो. ती अकाउंटेबिलिटी निश्चित करण्याचं सगळ्यात पहिलं भान आपलं शिक्षकांचं आहे आणि नंतर विद्यार्थ्यांचं. आज आपण हा निश्चय करूया की येणारं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे काही फक्त वर्गामध्ये क्लासरूम टीचिंग पुरतं मर्यादित आपल्याला ठेवायचं नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळे जे व्हर्टिकल्स दिलेले आहेत त्या व्हर्टिकल्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण.